नमस्कार मंडळी, तर आज आपण मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हा भन्नाट चवीचा आगळा वेगळा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ एकदाच बनवा आणि महिनाभर खा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
यासाठी सर्वात आधी इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी दही यामध्ये घालायचं आहे. आता हे दही आपल्याला पिठामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. दही आपल्या पिठामध्ये छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत. नंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. आणि त्यानंतर 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा तांदळाच्या पिठाचा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. तर आज आपण मुलांना आवडणारे तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, कुरकुरे बनवायला घेऊया. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला रोल करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळे कुरकुरे बनवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडेसे कुरकुरे सोडून छान असे तळून घ्यायचे आहेत. कुरकुरे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच करायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे कुरकुरे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे कुरकुरे छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे कुरकुरे तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे कुरकुरीत कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. हे थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. महिनाभर छान असे टिकतात. हवं तेव्हा तुम्ही हे मुलांना खायला देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.